कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान news channel K K news Konkan.
Dighi सागरी पोलिसांचा एक दिवस बाप्पासाठी. दिघी सागरी पोलिसांच्या कुटुंबियाच्या गणपती बाप्पाला जड अंतकरणाने आज निरोप देण्यात आला. दिघी सागरी पोलीस ठाण्यातून निघालेल्या बाप्पाची मिरवणूक गणेश भक्तांनी काढली होती. यामध्ये गावातील सामाजिक कार्यकर्ते, पोलीस, होमगार्ड यांनी एकच युनिफॉर्म परिधान करून आणि महिला भगिनी ही आवर्जून सामील झाल्या होत्या. मिरवणुकीत गोळी बांधव देखील सामील झाले होते. गणपती पुढच्या वर्षी लवकर याच्या घोषणा दिल्या जात होत्या. गणपती बाप्पाची गावातून मिरवणूक शिवाजी चौकातून गणेश चौक आणि दिवेआगर फाटा इथपर्यंत मिरवणूक निघाली होती. दिवेआगर फाटा तिथे गरबा नाच करून मिरवणूक दिवेआगर समुद्रावर विसर्जनासाठी निघाली आणि रात्री नऊ साडेनऊच्या दरम्यान गणपती बाप्पाला दिवेआगर समुद्रात विसर्जन करण्यात आले. दिघी सागरी पोलीस ठाण्यात आपल्या घरचा गणपती सोडून सर्व पोलीस कर्मचारी आपल्या कामाच्या वेळा सांभाळून गणपती बाप्पाची स्थापना करतात तो एक दिवस आणि गणेश विसर्जनाचा एक दिवस बाप्पासाठी पोलिसांचा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या के के न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.